नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DigitalJK अकॅडमी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, महावितरण म्हणजे एम एस सी बीच्या अंतर्गत पाच हजार प्लस पदासाठीची जाहिरात प्रकाशित झाली. यामध्ये कोणकोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता, पात्रता काय असेल, त्यानंतर फीज पेमेंट किती असेल, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं तुमची एक्झाम कशा प्रकारे होईल, त्यानंतर एक्झामचा परीक्षा पॅटर्न काय असेल, ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करण्याची शेवटची तारीख काय असेल, याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी या ठिकाणी येत असतील. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, महावितरण म्हणजेच महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनी मर्यादित लिमिटेडच्या अंतर्गत ही जाहिरात प्रकाशित झाली. एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी ही जाहिरात प्रकाशित झाली. तर पदाचं नाव पहा मित्रांनो, विद्युत सहाय्यक या पदासाठीची ही जाहिरात प्रकाशित झालेली आहे. तर तीन वर्षाच्या कंत्राटी स्वरूपात ही पदभरती संदर्भातची जाहिरात आहे. आता यामध्ये पहा, वेतन गट आहे चारचा, म्हणजे तुमची क्लास फोरची पोस्ट असेल, विद्युत सहाय्यक या पदासाठी आहे. तीन वर्षाची कंत्राटी पदाच्या अंतर्गत ही पदभरती आहे. तीन वर्षाच्या नंतर तुमचं या ठिकाणी परमनंट या ठिकाणी होणार आहे. तंत्रज्ञ या पदासाठी तुम्ही या ठिकाणी परमनंट होऊ शकता. जर तुमचं कार्यकाळ जर चांगला असेल, जर तुम्ही काम चांगल्या प्रकारे केलं तर म्हणजे कंपल्सरी सर्वच विद्यार्थी या ठिकाणी तीन वर्षाच्या नंतर कंपल्सरी परमनंट होतात, पण तुमची तत्पुरती ही कंत्राटी भरती असेल. तीन वर्षाच्या नंतर तुमचा परमनंटचा ऑर्डर असेल. आता त्यानंतर या ठिकाणी पहा मित्रांनो, एकूण किती पदासाठीची ही पदभरतीची जाहिरात आहे, तर टोटल आहे मित्रांनो पाच हजार तीनशे सत्तेचाळीस पदासाठीची जाहिरात असेल. प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आणि सर्वसाधारण आरक्षणानुसार तुम्ही पाहू शकता. अनुसूचित जातीसाठी सात सहाशे त्रेपन्न, अनुसूचित जमातीसाठी चारशे एक्क्याण्णव, विजाच्या अंतर्गत दीडशे, त्यानंतर भज ब एकशे पंचेचाळीस, भज क एकशे शहाण्णव, भज डच्या अंतर्गत एकशे आठ, विमा प्रच्या अंतर्गत एकशे आठ, इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी आठशे पंच्याण्णव, आर्थिक दुर्बल घटकासाठी पाचशे आणि खुल्या प्रवर्गासाठी दोन हजार एक्क्याऐंशी अशा प्रकारे पाच हजार तीनशे सत्तेचाळीस पदासाठीची ही जाहिरात प्रकाशित झाली. आता सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, एज्युकेशन क्वालिफिकेशन का आहे, म्हणजे कोणकोणते विद्यार्थी या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी तुमचं या ठिकाणी एज्युकेशन क्वालिफिकेशन तुमच्याकडे हे असणं गरजेचं आहे. तुमची दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे किंवा बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. दहावी किंवा बारावी जर तुम्ही उत्तीर्ण असाल तर तुम्हाला यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते. पण आणीमध्ये दिलेलं आहे, म्हणजे तुमची दहावी पण पाहिजे. जर दहावी नसेल ऑरमध्ये जर तुमची बारावी असेल आणि जर बारावीवर जर तुमचा जर I T I झाला असेल, म्हणजे दहावीवर I T I किंवा बारावीवर जर तुमचा I T I झाला असेल तर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते. तर I T I तुमचा कोणता पाहिजे, तर इलेक्ट्रिशियन आणि वायरमॅन हे जे दोन ट्रेड आहेत, या दोन ट्रेडाचा जर तुमच्याकडं दोन वर्षाचा जर तुमच्याकडं I T आयचा कोर्स असेल, दहावी पास असाल किंवा बारावी पास असाल तर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येणार आहे. म्हणजे वीज तंत्री आणि तारतंत्री हे दोन वर्षाचे जर तुमच्याकडं I T आयचे कोर्स असतील, आणि जर तुम्ही दहावी पास असाल किंवा बारावी पास असाल तरी तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. I T I plus तुमचं दहावी किंवा बारावी या पदासाठी ती पात्रता असणार आहे. पण I T I कोणतं तर इलेक्ट्रिशियन किंवा वायरमॅन जर तुमच्याकडे ट्रेड असेल तर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते. तर वयोमर्यादा काय आहे मित्रांनो, खुल्या प्रवर्गासाठी सत्तावीस वर्ष वयोमर्यादा असेल आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी पंचेचाळीस वर्षापर्यंतचे उमेदवार या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात. त्यानंतर या ठिकाणी पहा मित्रांनो, मागासवर्गीय प्रवर्गासाठी आणि आर्थिक दुर्बल घटकासाठी पाच वर्षाची स्थिती असेल, म्हणजे तुम्ही बत्तीस वर्षापर्यंत या पदासाठी तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, जी तुमचं सिलेक्शन असेल ते तीन वर्षाचं तुमचं कंत्राटी स्वरूपाची भरती असेल. यामध्ये पहिल्या वर्षी तुम्हाला मानधन असेल पंधरा हजार रुपये, दुसऱ्या वर्षी तुम्हाला मानधन असेल सोळा हजार रुपये, तिसऱ्या वर्षी तुम्हाला मानधन असेल सतरा हजार रुपये. या वर्षाचा म्हणजे तीन वर्षाचा तुमचा कार्यकाळ समाधानकारकरित्या झाल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी परमनंट पदासाठीची ऑर्डर दिली जाईल. त्यामध्ये तुमचं पेमेंट किती असेल तर या ठिकाणी तुम्ही पेमेंट पाहू शकता. पंचवीस हजार आठशे ते पंचवीस हजार आठशे ऐंशी ते अठ्ठावीस हजार चारशे पाच अशा प्रकारचं तुम्ही या ठिकाणी पेमेंट परमनंट ऑर्डर आल्याच्यानंतर तुम्ही घेऊ शकता. पण तुम्हाला तीन वर्ष सर्वप्रथम तुम्हाला त्या ठिकाणी कंत्राटी स्वरूपाच्या भरती प्रक्रिया करणे गरजेचं आहे. तर या ठिकाणी पहा महत्त्वाच्या तारखा आहेत. तर ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करण्याची जी सुरुवात आहे तर एक तारखेपासून झालेली आहे. वीस मार्च ही शेवटची तारीख असेल. वीस मार्चपर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. त्या संदर्भातची लिंकसुद्धा तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा आपले टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा. टेलिग्राम चॅनल आपण लिंक प्रोव्हाइड केली आहे, त्यामुळे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून त्या ठिकाणी तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. अशा प्रकारे वीस तारखेपर्यंत तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येणार आहे. आता त्यानंतर मित्रांनो निवड पद्धती कशी होईल, तर निवड पद्धती यापूर्वी मित्रांनो तुमची डायरेक्ट तुमच्या दहावीच्या गुणावर, त्यासोबतच तुमचं I T आयचे जे गुण होते I T आयच्या गुणावर त्या ठिकाणी निवड प्रक्रिया होत होती. पण यावर्षीपासून तुमची एक्झाम होणार आहे ऑनलाईन पद्धतीनं. I B P S या कंपनीच्या मार्फत तुमची परीक्षा घेतली जात आहे. तर ऑब्जेक्टिव्ह टाईप तुमची तांत्रिक क्षमता चाचणी घेण्यात येईल. आता यामध्ये पहा मराठी इंग्रजी राहील, म्हणजे परीक्षेच्या माध्यमातून तुमचं मराठी आणि इंग्रजी राहील. आता यामध्ये तुमचं परीक्षेचा पॅटर्न काय असेल तर तुमचे या ठिकाणी पहा मित्रांनो एकशे तीस गुण, एकशे तीस प्रश्न असतील आणि दीडशे दीडशे गुणाची तुमची परीक्षा असेल. यामध्ये पहा पहिला तुमचा सब्जेक्ट असेल तांत्रिक विषयाचे ज्ञान, यामध्ये पन्नास प्रश्न असतील, एकशे दहा गुण असतील. त्यानंतर सामान्य अभियोग्यता, त्यामध्ये तर्कशास्त्र, संख्यात्मक अभियोग्यता, मराठी भाषा. सामान्य अभियोग्यतेसाठी तुम्हाला तर्कशास्त्रासाठी चाळीस गुण, त्यानंतर संख्या अभियोग्यतेसाठी वीस गुण किंवा वीस प्रश्न, त्यानंतर मराठी भाषेसाठी वीस प्रश्न, अशा प्रकारे एकशे तीस प्रश्न असतील आणि दीडशे गुणाची ही तुमची परीक्षा असेल. ऑनलाईन पद्धतीनं तुमची दीडशे गुणाची परीक्षा असेल, एकशे तीस प्रश्न असतील आणि एकशे वीस मिनिटाचा तुम्हाला त्या ठिकाणी कालावधी असणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला जे काही तुमच्या परीक्षेचा पॅटर्न असेल. त्यानंतर उमेदवारांनी दिलेल्या प्रत्येक चुकीच्या उत्तरांना या ठिकाणी दंड असेल, म्हणजे पेनल्टी असेल. म्हणजे तुमचं झिरो पॉईंट पाच झिरो पॉईंट पंचवीस या ठिकाणी निगेटिव्ह सिस्टीम असेल. जर तुम्ही एक उत्तर जर बरोबर दिलं तर तुमचा या ठिकाणी एक मार्क्स मिळेल. जर दुसरं उत्तर जर तुम्ही जर चुकीचं दिलं तर या बरोबर आलेल्या उत्तरामधून तुमचं या ठिकाणी झिरो पॉईंट पंचवीस मार्क या ठिकाणी कपात केली जातील. म्हणजे तुम्हाला पंच्याहत्तर झिरो पॉईंट पंच्याहत्तर मार्क्स मिळतील. म्हणजे तुमचा निगेटिव्ह सिस्टीम असेल, म्हणजे तुम्हाला अचूक उत्तरे सोडणं गरजेचं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी झिरो पॉईंट पाच गुण त्या ठिकाणी तुम्हाला देणं गरजेचं आहे. त्यानंतर महावितरण कंपनीमध्ये बाह्य स्रोताद्वारे कंत्राटी म्हणून कार्यरत काम केलेल्या विविध अर्हता पूर्ण केलेल्या कंत्राटी कामगाराच्या हिताच्या महाराष्ट्र शासनाकडून प्राप्त झालेल्या मंजुरीनंतर महावितरण कंपनीतील बाह्य स्रोताद्वारे कार्यरत केलेल्या तसेच विहित अर्हता पूर्ण केलेल्या तांत्रिक कंत्राटी कामगारांना त्या त्यांच्या मागील अनुभवाच्या आधारे प्रतिवर्ष दोन गुण याप्रमाणे पाच वर्षाकरता दहा अतिरिक्त गुण देण्यात येतील. म्हणजे जर तुम्ही आता एम एस सी बीमध्ये जर बाह्य स्रोताद्वारे कंत्राटी पद्धतीने जर काम करत असाल आणि जर तुम्ही ही जर पात्रता पूर्ण करत असाल तर तुम्हाला जर पाच वर्षाचा तुमचा जर अनुभव झाला असेल तर तुम्हाला दहा गुण त्या ठिकाणी दिले जातील. अशा प्रकारची सुद्धा या ठिकाणी तरतूद करण्यात आली आहे. या ठिकाणी पहा, दीडशेपैकी तुम्हाला जे काही गुणाचे रूपांतर नव्वद गुणात करून त्यामध्ये बाह्यस्रोत कंत्राटी कामगारांना दहा गुण देऊन तुमची शंभर गुणाची या ठिकाणी मेरिट लिस्ट असेल. म्हणजे दीडशेपैकी तुमचं नव्वद गुणाचं या ठिकाणी तुम्हाला सिलेक्शन केलं जाईल. ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी जे विद्यार्थी कंत्राटी स्वरूपामध्ये आता काम करतात तर त्यांचं नव्वद गुण धरले जातील दीडशेपैकी आणि जे दहा गुण आहेत तर त्या दहा गुणापैकी दोन वर्ष तुम्ही काम केलं असेल, तीन वर्ष काम केलं असेल, चार वर्ष काम केलं असेल तर ते गुण ॲड करून तुमचं शंभर मार्काची या ठिकाणी यादी लागणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो या भरती संदर्भाची ही महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन होती. जे विद्यार्थी I T I केलेले आहेत किंवा जे तुमचे सहकारी I T I केले त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करण्यासाठी तारीख सुरुवात झाली, वीस मार्च शेवटची तारीख असेल. खुल्या प्रवर्गासाठी तुम्हाला अडीचशे रुपयाचं पेमेंट करायचं आहे ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करताना. आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी असेल, आर्थिक दुर्बल घटकासाठी असेल, दिव्य दुर्बल घटकासाठी असेल किंवा दिव्यांग उमेदवारासाठी असेल तर एकशे पंचवीस प्लस जी एस टी तुम्हाला या ठिकाणी फॉर्म फिलअप करताना भरणं गरजेचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन होती. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. असेच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.